गियाबारे सिंड्रोम किंवा G B S हा काही नवीन आजार नाही आहे. आमच्याच जे.जे. हॉस्पिटलमध्ये दोन हजार तेवीस साली या जी बी एसचे सदुसष्ट रुग्ण होते आणि दोन हजार चोवीस साली एकोणपन्नास रुग्ण होते. त्यामुळे G B S हा नवा आजार नाही आहे. पुण्यात जे घडलं आहे की एकाच छोट्या काळात एक ते दोन आठवड्या किंवा तीन आठवड्याच्या काळात अचानक शंभरपेक्षा जास्त रुग्ण आढळलेत आणि आता आपल्याला कळतं आहे की ते एकत्र त्यांना एक कॉमन दूषित पाणी होतं, त्याच्यामुळे हे झाल्याचं अधिकारी सांगत आहेत आपल्याला. तर G B S हा आजार असाच होतो की काहीतरी बॅक्टेरियल किंवा व्हायरल इन्फेक्शन होतं. सर्वात कॉमन म्हणजे शंभरपैकी तीस जणांना संशोधनात सिद्ध झालं की कॅम्पायलोबॅक्टर जॅज जेजुनी नावाचा एक बॅक्टेरिया आहे, तो होतो आणि आपलं शरीर त्याच्यामुळे उलटी जुलाब होतात. आपलं शरीर त्याच्याशी लढायला जातं आणि कुठेतरी आपल्या मणक्यातल्या नस नस ज्या आहेत, नर्व्स, त्याच्यात आणि ह्या कॅम्पायलोबॅक्टर जेजुनी किंवा इतर बॅक्टेरिया आणि व्हायरसेसमध्ये काहीतरी शरीराला साम्य वाटतं आणि त्या बॅक्टेरियाशी लढता लढता ते शरीराशीही लढतं आणि मग जी बी एसची लक्षणं होतात. त्यामुळे प्रत्येकजण ज्याला उलटी जुलाब होतात त्याला G B S होणार अशातला भाग नाही. यातल्या काही टक्के लोकांना हे होऊ शकतं. आणि जी बी एसची लक्षणं अशी आहेत की ते वीकनेस क्रिएट करतं, कमजोरी क्रिएट करतं, खालून वर सुरू होतं. आधी पाय, दोन्ही पाय वीक होतात, चालताना चालायला जमत नाही किंवा माणूस खाली पडतो किंवा चप्पल सुटून जातात. आणि जवळजवळ काही लोकांचं म आठव म्हणजे एक दोन दिवसात, काही लोकांचं आठवड्याभरात हे वीकनेस वर वर चढत जातं. म्हणजे पायावरून नंतर पोटावर, हाताकडे येतं. पण ह्याचा धोका सर्वात जास्त कुठे आहे की हा वीकनेस जर छातीपर्यंत पोचला तर श्वास घेता येत नाही आणि तुम्ही न चालता बेडवर राहू शकता काही आठवडे. ते वीकनेस निघून गेला की तुम्ही नॉर्मली चालता, कारण का हा आजार आपोआप बरा होतो, हळूहळू वीकनेस निघून जातो. पण जर छातीचेच मसल्स वीक झाले तर तुम्ही दोन मिनटं पण श्वास घेतल्याशिवाय राहू शकणार नाही आहात आणि म्हणून हे लोकं सिरियस होतात. यांना व्हेंटिलेटर ची सुविधा द्यावी लागते, कारण का स्वतः श्वासच घेऊ शकत नाहीत, कारण का फुफ्फुसातला ज्या नस नस मेसेज देतात की अरे तुला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, हेच बंद होऊन जातं. त्यामुळे इथे थोडा धोका आहे. खूप रेअरली काही ब्लड प्रेशर वगैरेमध्ये चेंजेस झाले तर त्याच्यामुळे होऊ शकतं. म्हणून आपण लोकांना एवढंच सांगू शकतो की उलटी जुलाबपासून वाचवा, पण उलटी जुलाबमुळे G B S होईल असंच नाही आणि उलटी जुलाबपासून माणूस किती वाचेल, पण तरी पाणी, अन्न जे खराब वाटतंय ते घ्यायचं, त्याचं सेवन तरी टाळावं. पण जी बी एससाठी सुदैवाने खूप चांगल्या उपचार पद्धती आहेत. जर हे पायाचंच वीकनेस असताना I V I G नावाचं एक इंजेक्शन दिलं तर हा आजार पुढे वाढत नाही असं बरेचशा रुग्णांमध्ये आम्हाला आढळलं आहे. आणि किंवा प्लाझ्माफेरेसिस म्हणजे रक्त थोडंसं चेंज करतात असं म्हटलं तरी चालेल, त्यातल्या त्या अँटीबॉडीज काढल्या जातात.
तर जर हे पेशंट आपल्याकडे लवकर आले, पायातच वीकनेस सुरू झाला असताना, तर आपण I V I G देऊ शकतो. हे थोडं महागडं औषध आहे, पण महात्मा ज्योतिबा फुले योजनेत हे पेशंट्सना पूर्णपणे मोफत मिळतं. तर जर तुम्हाला पायाकडे वीकनेस आला तर प्रथम डॉक्टरकडे जा. त्यात जर शक्य असेल तर मोठं हॉस्पिटल जिकडे व्हेंटिलेटर आहे आणि जिथे I V I जीची सोय होऊ शकते. जर आर्थिक परिस्थिती फार चांगली नसेल तर अशा हॉस्पिटलमध्ये जा, जे जे हॉस्पिटल तर आपल्या मुंबईत आहेत, इतर अनेक हॉस्पिटल्स आहेत जिथे महात्मा ज्योतिबा फुले योजना राबवली जाते आणि पेशंट्सना तिकडे I V I G मिळू शकतं. त्यामुळे जर पेशंट वेळेवर आला तर सहसा हे कॉम्प्लिकेशन्स टाळता येतात. पण अगदी श्वास घ्यायला त्रास असताना जर पेशंट आपल्याकडे आला तर I V I G तेवढं प्रभावी होत नाही. अशा पेशंट्सना व्हेंटिलेटर द्यावाच लागतो आणि मग आजाराचे कॉम्प्लिकेशन्स होऊन मृत्यू होण्याची शक्यता आहे. नाहीतर जी बी एसमध्ये मृत्यू ही फार कॉमन होणारी गोष्ट नाही आहे, हे कॉम्प्लिकेशनच आहे.